mumbai चे माजी Police आयुक्त Parambir Singh यांनी एक नवा गौप्यस्फोट केलाय. Parambir Singh यांच्या नव्या आरोपांमुळे राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे. बघूया.
मविआच्या काळात अटकेचं षडयंत्र, फडणवीसांसह एकनाथ शिंदेंच्या अटकेचाही दबाव. Parambir Singh यांचा पुन्हा मोठा आरोप. mumbai चे माजी Police आयुक्त Parambir Singh यांनी पुन्हा एक नवा गौप्यस्फोट केलाय. तत्कालीन विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांच्यासह आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही अटक करण्याचा दबाव होता, असा सनसनाटी आरोप Parambir Singh यांनी केलाय.
मुझको प्रेशराइज करके कोशिश की गई थी कि इनके जो पॉलिटिकल विरोधी हैं, राजनीतिक जो विरोधी हैं, जैसे कि उस समय के तत्कालीन लीडर ऑफ अपोजिशन थे श्री Devendra Fadnavis. इतना ही नहीं, एक जो और बात बताना चाहूंगा, उस केस में ऐसी भी इंस्ट्रक्शन दी थी संजय पांडे ने उस केस के तत्कालीन आईओ सरदार पाटिल को कि उसमें उस समय जो सरकार का हिस्सा थे प्रेजेंट अभी के माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे को भी उस केस में घसीटा जाए, उनको अरेस्ट किया जाए.
फडणवीसांनीही Parambir Singh यांच्या आरोपाला दुजोरा दिलाय. Parambir Singh यांनी फक्त एकच घटना सांगितली, मात्र तेव्हा अशा चार घटना घडल्याचा दावा फडणवीसांनी केलाय.
हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि <clears throat> त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सीबीआयला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, Girish Mahajan असेल, Praveen Darekar असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती.
लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे मुद्दाम केलं जातंय, अशी टीका अमोल कोल्हे यांनी केली आहे.
याविषयी स्वतः Anil Deshmukh साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण सर्वसामान्य जनता हे व्यवस्थित जाणते की जेव्हा अचानक काही डब्यातून गोष्टी बाहेर यायला लागतात आणि अचानक काही गोष्टी जेव्हा व्हाव्या लागतात तर यामागची स्क्रिप्ट कोणी लिहिलेली आहे हे न कळण्याइतकी जनता दूधखुळी नाही आहे.
विधानसभा निवडणुकीआधी वाझे प्रकरण Parambir Singh यांचे आरोप पुन्हा गाजतायत. येणाऱ्या काळात या आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय वातावरण आणखीनच तापणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.